अहो लय भारी, लय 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 भारी.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार,
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवन, राईट राईट,
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी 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 रे गणपती आले वनात
माझ्या बाळाचे करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल.
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल.
त्याला मायेच्या, त्याला मायेच्या पदराने झुलव ग, रडतो परशुराम पाळणा कोणी हलव ग. आया पायानं करू नका कलव ग, रडतो परशुराम पाळणा कोणी हलव ग.
इकडे आहो. त्या पुढच्या चौघींना नाही, नाव वगैरे काही सांगू नका, डायरेक्ट गाणं म्हणा, डान्स करा, भारी परफॉर्म, लगेच बक्षीस. या पुढं. हा.
माईक तुम्हीच पकडताय?
ना, मला कामालाच ठेवलं तेवढ्यासाठी. त्यांचं 3 तासाचं बुकिंग आहे, म्हणजे माईक सोडायचंच नाही. हा.
मग मी परफॉर्म कसं करणार? तुम्ही हे पकडल्यावर आवाज
जाणार ना. हा, साऊंडवाला चांगला आहे बिचारा, थोडा नाराज आहे पण चांगला आहे. हा.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या.
ए माशेवाले, यांना डिले देऊ नका, काय उपयोग.
आलीच आहे मी.
वाटलंच मला ते की तुमचं बांधलेलं वगैरे म्हणून. हा, माशेवाले टोन आहे का फक्त? हा.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
फुल स्पीड मध्ये ते I am disco dancer. हा या, नको या. येस, वा वा वा, छान तयार होऊन आला तो तुम्ही. काय नाव तुमचं?
सीमा सालेकर.
यस यस, मी Kranti Malegaokar. हा
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
ऐका ना, व्हॉट्सअपला पाठवता का? कारण की आवाज तर येई ना, ऍक्शनच दिसायला लागली. हा थोडस, हो सर दिले नका देऊ, आवाज वाढवा, मॅडमचा आवाज कमी आहे. हा
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
भुमरो भुमरो श्याम रंग भुमरो, आए हो किस बगिया से. ओ ओ ते तुझ्यासाठी त्याच्या आधी अर्धा तास गाणे ते सोडलं, डायरेक्ट तुझ्यासाठी चालू झाल्या. कुठे आलो आपण? या जमेल म्हणा.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
दमेल ना तुम्हाला गाणं म्हणायला? यांचा आवाज फक्त ऐकून घ्या,
अहो काय
काय नाही आहे पुढं बरं आहे. हा बोला, काय नाव म्हटले?
शिदावडे
बसा ना प्लीज, यांचे इंटरव्ह्यू चाललाय. हा गाणं कुठलं आहे?
काना
काना.
बोलते.
यस,
कुणीच नव्हते रे काना माझ्या मना, कुणीच नव्हतं
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, पुढे येऊ नका, पुढे येऊ नका, पुढे येऊ नका,
त्यासाठी मनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
बाजूला. ते गाणं म्हणा ना आधी व्यवस्थित.
ना कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
काना काना.
कान्हाच बोलते तुझ्यासाठी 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 आले वना.
हा सपन में मिलती है कि गुड़ी मेरी. वाह वाह वाह. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. अरे वाह. हा दिले नका देऊ कोणालाच. हा
मुळीच नव्हते रे काना,
तुम्हीच म्हणताय ना? हा बरं.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात,
हे येडी झाले ग बाई, मी येडी झाले ग. हा कसला डान्स झाला? या वा जी, छान दिसताय. बोला. नमस्कार.
माझं नाव वंदना तायडे.
यस, पुढे ह्या तायडे कोण आहे दुसऱ्या?
त्यांना हो, ती माझी फ्रेंड आहे. माझा मुलगा आणि त्यांचे दोन मुलं एकाच स्कूलमध्ये.
बर बर, माझा मुलगा आणि माझी मुलगी एका शाळेत आहे. हा.
नाही नाही, मुलं दोन्ही पण.
बर बर, हा पुढे.
नाही, मुलगाच आहे.
बर बर बर, मला मुलगी आहे. हा.
Okay, thank you. कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात,
1 2 3 4, जावा घरी.
तुझ्यासाठी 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 आले वनात.
हा नमस्कार.
नमस्कार.
मेरे सौंदर्य का राज लक्स. हा संतूर मॉम. बर, हा संतूर मॉम म्हण, मी संतूर पप्पा. हा
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
पाऊले चालती पंढरीची वाट. बर, कसं वाटतंय? हसलात का?
हसलात म्हणजे तुम्ही बोललेलात की गाणंच फक्त ओळखायचंय.
आणि डान्स पण करायचा. आमच्या आजीने फोन करून सांगितलं.
तुम्ही गाणं बोला, आम्ही डान्स करतो.
नको नको, ते मी नंतर घेणार आहे. आधी तुमच्या तुम्ही करा आधी. हा, तुमचा आवाज पण कळला पाहिजे ना. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा कुंजवना, मुळीच नव्हतं रे कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
काय हे काय होतं? हा एंड होता का? वा वा वा. जी, काय नाव आपलं?
सविता परशुराम पागम.
या ही सविता.
आता मी एक उखाणा घेते पहिल्यांदा.
बर बर, हा अजून नाही, माईकला हातच लावू नका, ते ओरडतात.
अजून
तो त्यांनी एक पोलीसवाला ठेवलाय फक्त, इकडे बघा, ते बघतात ते.
उखाणा घेते, नंतर गाणं.
हा घ्या, माईकला हात लावू नका हो.
चांदीचा करण त्याला सोन्याचं झाकण. आपल्या बाळासाहेबांचं नाव घेते. महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रावर आहे शिवसेनेची आणि शिवाजी महाराजांची राखण.
क्या बात आहे, वा वा वा, सुंदर सुंदर. हा
करंजेताईंची पण आहे राखण.
बर, येस, पुढे. हा आता गाणं. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा.
केसावर भांडी.
कधी भांडेवालीचा आवाज ऐकला? येते इकडे आमच्या पुण्याला केसर भांडी. हा,
अगोदर डान्स पण करायचा.
अगोदर डान्स कर, गाणं पुन्हा म्हणू. बसू का खाली मी? आता गाणं ह्याच म्हणणार, वेगळं कसं होणार? हा,
नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले.
आली माझ्या घरी ही दिवाळी. तो साडी भारी दिसतीये, कुठून घेतली?
बाजूवालीची.
सरळ बिचारी होती बाजूवालीची. हे काय स्वतःची गाणं त्यांना सांगा
मध्ये छान दिसते, स्वतःच्या साडीवर छान नाही दिसत मी, म्हणून नाही घालत.
आणि स्वतःच्या हे तर तुझा शेड दे मला पुढं. बरं, कुठनं आलात?
मी कांजूरमार्ग ईस्ट.
बरं, येस येस येस. काय म्हणता?
माधुरी सचिन पाडगावकर.
बरं, मी मळेगावकर.
कुणीच नव्हतं.
हे गजरा वा वा छान आहे, पण प्लास्टिकचा आहे. तो कोणाचा आहे?
हे माझंच आहे सर्व.
साडी दुसऱ्याची घालून आले त्या. सरळ कमीत कमी मडावलं विकत घेतली, सरळ म्हणता दुसऱ्याची घातली आहे.
कुणीच नव्हतं रे गाणं माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
शक्तिमान शक्तिमान. हो हो हो, काय अडचण नाही. आम्हाला सुद्धा गडबड आहे, नांदेडला आहे उद्या म्हणावं आम्ही. हा
आधी उखाणा घे.
बरं घ्या, लवकर घ्या.
सहज
सर वर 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 उंबराचं कशाचं झाड?
बंद करा.
कुछ ना कहो, कुछ ना सुनो.
बर, पुढे.
सुवर्णताई करंजे यांनी बाळासाहेबांकडून घेतली शिकवण, म्हणून आजही महाराष्ट्र काढतो त्यांची आठवण. कुणी म्हटलं बकरी, कुणी म्हटलं शेळी, पण अशी ही नाही, अशी नारी आहे ती वाघीण, अशी नारी आहे ती शिवसेनेची वाघीण. ही देते मी हमी, त्यांना समजू नका कुणी कमी. संजयराव वाक्षांचं नाव घेते मी रोहितची मामी.
वा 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 वा. मुंबईवरून दिल्लीवरून आलोय मी फिरून, आहो मामी तुमची मुलगी लय सुंदर, हो मामी मुलगी सुंदर, मुलगी लय सुंदर, हो मामी मुलगी लय सुंदर, मामी आहो मामी रोहितची मामी. मामी जर रोज असं करायला तर 2-4 किलोचा फरक पडेल आठवड्यात, तर करायला पाहिजे. बरं, गाणं कुठलं होतं ते?
मुळीच नव्हतं रे काना,
यो हनी सिंग डिजिटल सॉन्ग. हा,
काना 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 काना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे.
दिल मेरा ले गई मंचली, खाली वली खाली वली खाली वली खाली वली खाली वली खाली वली खाली वली. जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला या, ओ पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला या, मी हाय कोली सोडील्या ढोली. ह्या एक मामीने कुणाचं वाटोळं केलं काय माहिती, कशाचा कशाला मेळ लागून दिला नाही. Wow, curly hair so beautiful. हा येस, काय नाव तुमचं?
मनीषा कमलेश तुळसणकर.
येस, पुढे.
उखाणा घेते. घड्याळात वाजला एक, घड्याळात वाजला एक, कमलेश
कुठं आहे गाड्या? भिंतीवर आहे का? हा,
घड्याळात वाजला एक, कमलेशरावांचं नाव घेते मी दिलीप सुताराची लेक.
वा, धन्यवाद. पुढे.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
या वहिनी, ही साडी मेशोवरनं घेतली का? नाही, मेशोवर असल्या साड्या लय मिळतात. वहिनी बरोबर आहे ना? ताईला माहित नसेल, मेशोवर अशा चकमिंगवाल्या साड्या मिळतात, चकमक चकमक. हा येस. हा
काय बोलू?
म्हणा, 5 हाथों में निकाल पाइए फेयर अँड लवली,
बोला ना.
मैं झुकेगा नहीं साला. काय म्हणता?
मनीषा महेश सापटे.
यस. पुढे
बोला पुढे काय बोलू?
काय नाही, आवाज कोणाचा? आवाज शिवसेनेचा. हा,
सॉन्ग तेच. कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे काना.
एका पडदा लावून घेतला. कुठं आलो आपण? वा वा वा, यस यस यस. काय करता आपण?
मी नर्स आहे.
तुम्ही नर्स आहेत? बरं. मी Home Minister आहे. आमच्याकडे डॉक्टर घरी आहे. हां
माझं नाव सौ धनश्री सत्यम कानडे.
येस. माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. नमस्कार. येस. कशा आहात आपण?
छान.
मी तर खूप सुंदर आहे. हां
हो, मी सुद्धा.
येस. नाही म्हणलं की मी, तुम्ही माझ्यापेक्षा सुंदर आहे. हां Yes, welcome.
Thank you.
हां,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडील घरदार.
डान्स कुठं आहे? डान्स
एन्जॉय करते.
तुम्ही एन्जॉय करता, त्याचे पैसे नाही घेतलेले मी. तुमच्यामुळे लोकांना एन्जॉय झाला पाहिजे, त्यांना मला बोलवलंय. तुम्हाला डान्स करावा लागेल.
ठीक आहे.
बरं, मी पुन्हा करायचा चान्स देतो, पण छान केलं तुम्ही जे काय केलं. वा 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 वा. तुमचं झालंय? नाही वाटतं, तेच म्हणलं हो. लायसन दिसलं नाही हो. नाही झालं. येस, माझं झालं. पुढं पुढं.
मी मनस्वी संजय ठाकूर.
मी क्रांती नाना मळेगावकर. हे दुसरे ठाकूर कोण आहे?
काकू आहेत माझ्या.
काकू आहेत. पहिले बदलून घ्या, त्या भांडणं करत होते माझ्यासोबत त्या.
बरोबर करत होत्या.
बरं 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 बरं. येस, म्हणा गाणं.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात.
व्हेरी गुड, सुंदर.
लिफ्ट मध्ये गिफ्ट बसणं, खाल्लं ढकललं ना वरून.
इंस्टाग्रामची स्टेप आहे ती.
हा का? कोण करते हे?
ट्रेंडिंग आहे.
अच्छा, म्हणजे खालून ढकलायचं वरून ढकलायचं. वा, अजून कोण राहिलं? वा वा वा, तुम्ही राहिलेत अजून? येस, बोला.
माझं नाव लक्ष्मी निलेश गुजर.
बरं, बदलायचंय? हा, बोला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
हा, आता मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार,
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार,
मुरली वाजवितो कान्हा कुंजवन. राईट राईट, कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 वनात रे पलटी आले वनात
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. माझ्या भावाचे करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल.
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल.
त्याला मायेच्या पदराने झुलवा ग, रडतो परशुराम पाळणा कोणी हलवा ग. आया पायानं करू नका कलवा ग, रडतो परशुराम पाळणा कोणी हलवा ग.
इकडे आहो. त्या पुढच्या चौघींना आवडला असेल तर एकदा आमच्या ताईंसाठी दोन्ही हात वर करून 10 सेकंद जोरदार.
टाळ्या म्हणायची गरज नाही पडली पाहिजे. 10 सेकंद. पुढच्या वर्षी ठेवायचं का? इकडे पुढच्या वर्षी कार्यक्रम ठेवायचा का? तुम्ही एन्जॉय करताय? मी आल्यापासून 2.5 तास झालं. मनापासून धन्यवाद ताई, तुमचं खूप कौतुक, कारण की तुमच्यावरती प्रेम करण्या एवढ्या सगळ्या महिला. मी बरेच कार्यक्रम मुंबई परिसरात करत असतो, परंतु एवढ्या छोट्याशा जागेमध्ये एवढं हाऊसफुल तुम्ही क्राऊड केल्याबद्दल तुमचा धन्यवाद.
त्यांना सांगा निवडून द्या ताई.
ऐका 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 ऐका. अहो, एक गोष्ट सांगतो, ज्यांनी आपला विचार केला ते म्हणजे शिंदे सरकार. लाडकी बहीण योजना काढली आणि प्रत्येक माता माऊलीने एक आदराची भावना शिवसेनेबद्दल निर्माण झाली. त्यानंतर पुढची गोष्ट, ताईसारख्या नगरसेवक आहेत ज्या वाघिणी आहेत, रणरागिणी आहेत, त्यामुळे ताईंना पुन्हा एकदा तुम्ही पाठवणार काही शंकाच नाही. आणि यावेळेस आपण चौकार मारणार आहे, बरोबर का? नाही, आवाज कमी आला, बरोबर का? तर कोण कोण ताईंना पाठिंबा देतो दोन्ही हात वर करून सांगा. ताई, आज शब्द देतो की तुम्ही आजच नगरसेवक पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये झालात, हा माझा शब्द आहे. ओके. आवाज कोणाचा आवाज,
परत आपल्याला बोलवायचं भाऊजींना.
पण तुमची जबाबदारी ताईंना निवडून द्यायची. आणि मला खात्री आहे, कारण की यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो आणि तो हात तुमचा आहे. तुम्ही दिलेला शब्द कधीच बदलणार नाही याची मला खात्री आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण आणि आदरणीय ताईंना पुन्हा एकदा नगरपालिकेत पाठवायची जबाबदारी तुम्हा सगळ्यांची आहे. मनापासून धन्यवाद. Thank you ताई. यस, आगे बढ़ो हम.